ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील चिंचपाडामधील प्रदूषण वाढवणारे अनधिकृत जीन्स कारखाने जमीनदोस्त करण्यात आलेत. महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली आहे. मागील अनेक वर्षांपासून या ठिकाणी हे अनधिकृत जीन्स वॉश गाळे सुरू होते. त्यामुळे तेथील भातशेती आणि जमीन नापीक होत चालली होती. अखेर आयुक्तांच्या आदेशाने प्रभाग सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांच्या टीमने शुक्रवारी सहा गाळे, एक हातगाडी, दोन गोडाऊन, दोन ओटे उद्ध्वस्त करण्यात आलेत. दरम्यान अंबरनाथ तालुक्यात अजूनही मोठ्या प्रमाणात जीन्स वॉश गाळे सुरू असून त्यावर कधी कारवाई करणार असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. आकाश सहाने, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.